राम राम मंडळी, सध्या मालिकेमध्ये तेजा वैदेहीच्या लग्नाचा ट्रॅक सुरू आहे. आता इथे माई साहेबांनी सामूहिक विवाह सोहळ्याचा घाट घातलेला आहे. त्यातच तेजा वैदेहीचं सुद्धा लग्न याच विवाह सोहळ्यामध्ये पार पडताना आपल्याला दिसत आहे. परंतु हे होत असताना खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि तो कसा सॉल्व्ह होतो हे आपण पुढे बघणारच आहोत. मालिकेमध्ये पक्षश्रेष्ठी सुद्धा ह्या विवाह सोहळा अटेंड करण्यासाठी आलेले असतात. तेजा वैदही दोघे जणी स्टेजवर येतात. माई साहेब सुद्धा स्वतःहून तेथे आलेले असतात. हातात माई घेतात आणि जमलेल्या सगळ्यांचे स्वागत करू लागतात. तुम्ही सगळी जण माझी लेकरं आहात आणि आज लग्न झाल्यानंतर तुमची होणारी मुलं बाळ सुद्धा माझी लेकरच असणार आहे. तुम्हा सर्वांना माझा नतमस्तक असे म्हणत साष्टांग नमस्कार घालत माई चक्क स्टेजवरती नतमस्तक होतात. वैदेहीला माहीत असते की माईंचे खाण्याचे दात वेगळे आणि दाखविण्याचे दात वेगळे आहेत, परंतु गावकऱ्यांच्या डोळ्यांवरती तर माई साहेबांचा चांगुलपणाचा पडदा असतो, त्यामुळे ती गप्पच असते. ती काही या लग्नापासून खुश नसते. वैदेहीने आपल्या फॅमिलीचा विचार करत या लग्नाला होकार दिलेला असतो. आता सामूहिक विवाह सोहळ्याला सुरुवात होते. सगळेजण आनंदात असतात. या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये वैदेहीची मैत्रीण रेशम, तिची बहीण स्नेहल हिचा देखील विवाह होत असतो. याच दरम्यान पक्षश्रेष्ठींना एक फोन येतो आणि फोनवरती त्यांना एक धक्कादायक बातमी समजते. जे पुढे घडणार आहे हे त्यांना अगोदरच कळलेलं असतं, परंतु या विवाह सोहळ्यातून मी असे तडकी फडकी निघू शकत नाही, नाहीतर सर्वांना शंका येईल असे ते फोनवर आपलं मत व्यक्त करत असतात. मी अद्याप तरी इथून निघू शकत नाही, जे काही होते ते माझ्या डोळ्यासमोर होऊ देच असे ते फोनवरती बोलत असतात. आता नक्की कोणते संकट या लग्नात येणार आहे हे तर आपल्याला पुढे कळणारच आहे. इकडे काके साहेब सुद्धा खूप खुश असतात, कारण हा सगळा घाट तर त्यांनीच घडवून आणलेला असतो. सगळे जोडप्यांचे विवाह सोहळा आता सुरू झालेले असतात. पुजारी मंत्रोच्चारणाला सुरुवात करतात. स्नेहल देखील फार खुश असते, कारण तिच्या आवडणाऱ्या व्यक्तीशीच लग्न होत असतात. पण इकडे धनाजीचं काही वेगळं सुरू असतं, कारण धनाजी वारंवार जालिंदरला कॉल करून त्रास देत असतात. कारण धनाजीला अगोदरच ठरल्याप्रमाणे पन्नास लाखातले दहा लाख तर मिळालेले असतात, पण अजून चाळीस लाख हातात आलेले नाही, म्हणून ते पैसे मागण्याकरता जालिंदरला वारंवार फोन करत असतात. जालिंदर वैतागतो, तो स्टेज सोडून एका दुसऱ्या खोलीमध्ये जातो. तिथे असणाऱ्या माणसांना अरे जावा तिकडे मदत करा असे म्हणत गणेश पूजनाला सुरुवात झालेली आहे, तिकडे जा दर्शन घ्या म्हणत त्या माणसांना तिथून जायला सांगतो. तो गेल्यानंतर धनाजी तेथे येतो आणि जालिंदरकडे पैसे मागायला लागतो. तुम्ही ठरल्याप्रमाणे मला फक्त हातात दहा लाखच दिलेले आहे, आता लग्न लागेल, लग्न होऊनही जाईल, मग उरलेले पैसे तुम्ही मला टप्प्या टप्प्यात देणार आहे हे मला मंजूर आहेच, पण आज मला जर पुढचे दहा लाख मिळाले असतं तर फार बरं झालं असतं असे धनाजी म्हणू लागतात. पण जालिंदर म्हणतो की ते लग्न विवाह सोहळा सुरू आहे आणि कसं आहे ना, माणसाने जेवढं पचेल तेवढंच खावं, तुम्हाला तुमचे पैसे मिळतील पण मला सारखा फोन करायचा नाही, मी काही तुझा फोन उचलण्याकरता इथे आलेलो नाही, मला हे लग्न अटेंड करायचं आहे असे म्हणत ते तेथून निघून जातात. धनाजी हसतो, तोही निघून जातो. दोघांच्या गोष्टी स्नेहलच्या सासऱ्याने ऐकलेल्या असतात. स्नेहलच्या सासऱ्यांना ही गोष्ट कळते की धनाजीने वैदही आणि तेजाचं लग्न फक्त पैशासाठी लावलेलं आहे. पैसा मिळवण्याकरता धनाजीने हे पाऊल उचललेलं आहे. धनाजी किती लालची माणूस आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं असतं. इकडे वैदही आणि तेजा या दोघांचाही आता पुढच्या विधींना सुरुवात झालेली असते. दोघांमध्ये साखरपुड्याची तयारी सुरू झालेली असते. काकीसाहेबांची मुलगी ती देखील तिथे असते आणि वैदहीकडे बघत म्हणू लागते, खरंच मला खूप आनंद झालेला आहे, तू माझी वहिनी होणार आहे. मला जर अगोदर माहीत असतं तर मी तुला तेव्हाच तुझ्याशी याविषयी बोलली असते. तेजा तिला विचारू लागतो, तुम्ही दोघी एकमेकींना कसं ओळखता? त्यावरती ती म्हणू लागते की आमची अगोदरच मैत्री झालेली आहे. आता दोघे जण एकमेकांना अंगठी घालतात आणि आता सप्तपदीला सुरुवात होते. सगळे पुजारी मंत्र उच्चारणाला सुरुवात होते. लग्नविधी हळूहळू पुढे सरकत असतात. वैदही या लग्नाने जराही खुश नसते. तेवढ्यात हॉलच्या बाहेर पोलिसांची गाडी येते. आता पोलीस आलेले असतात ते म्हणजे तेजाला अटक करण्याकरता. विवाह सोहळा अगदी अंतिम टप्प्यात येऊन ठेपलेला असतो. सगळेजण फार खुश असतात, आनंदाचं वातावरण असतात. अक्षदा सर्वांच्या अंगावर पडतात. पक्षश्रेष्ठी सुद्धा आनंदाने या गोष्टीमध्ये सहभागी झालेले असतात. आता शेवटचा टप्पा आलेला असतो. वैदही तेजाच्या गळ्यात हार घालणार तेवढ्यातच तेथे पोलीस येतात आणि थांबा, हे लग्न होणार नाही असे म्हणतात. एकच शांतता होते. सगळेजण त्या पोलिसांकडे बघायला लागतात. माई मागूनच ओरडतात, कोण आहे रे तिकडे, कोणाच्यात हिंमत आहे हे लग्न थांबविण्याची? येऊन पाहतात तर काय, पोलीस समोर आलेले आहे. पण माईंना कोणाचीच तमा नसते. त्या अगदी आरे रावीला येत अगदी जमिनीवरती उतरत त्या त्या पोलिसाला, काय रे जाधव, तुझी एवढी हिंमत, तू माझ्या मुलाचं लग्न इथे थांबवत आहे असे विचारू लागतात. त्याचा जाब त्या पोलिसांना विचारू लागतात. त्यावरती ते पोलीस म्हणू लागतात, आम्हाला माहिती मिळालेली आहे आणि तेजप्रताप यांच्या विरुद्ध तक्रार सुद्धा आहे. त्यांच्यावरती काही कलम लागलेली आहेत. वैदही जगताप या मुलीचे अपहरण करून तिच्यावरशी जबरदस्ती लग्न करण्याचा आरोपही त्यांच्यावरती आहे. हे ऐकताच माही साहेबांना धक्का बसतो आणि त्या म्हणू लागतात की ही तक्रार कोणी केलेली आहे? या वैदही जगताप मुलीने. अहो तिच्याशीच तर लग्न होत आहे, दिसत नाहीये का ती स्वतःहून या लग्नाला उभी आहे. वैदही फक्त बघ्याचं काम करत असते. इन्स्पेक्टर म्हणू लागतात की तिने तक्रार करण्याची काय गरज आहे, महिला आयोगानेच तक्रार केलेली आहे. महिला आयोगाची जी मुख्य अधिकारी असते ती सुद्धा तेथे आलेली असते आणि ती माईंना सांगू लागते, कोणत्याही मुलीवरती अन्याय झाला म्हणजे त्या मुलीनेच तक्रार करणे गरजेचे नाही, तिच्या वतीने महिला आयोग तक्रार करू शकते, त्यांच्याकडे ते अधिकार असतात. वैदही जगतापला जबरदस्ती करून ते लग्नाला उभं केलेलं आहे अशी आमच्याकडे माहिती आहे. तेवढ्यात माईंचा जावई समोर येतो आणि पोलिसांकडे तुमच्याकडे तेजप्रताप यांना अटक करण्यासाठी अरेस्ट वॉरंट आहे का याची विचारणा करू लागतो. तेव्हा पोलिसांकडून अरेस्ट वॉरंट दिला जातो. माईंचे जावई तो अरेस्ट वॉरंट वाचू लागतात आणि माईंना सांगू लागतो, वॉरंट अगदी बरोबर आहे, आपल्याला पुढील गोष्टी कराव्या लागणार आहेत. तेजप्रताप यांना चौकशी करता त्यांच्यासोबत पाठवून द्यावं लागणार आहे. माई म्हणू लागतात, हे शक्य नाही, असं होणारच नाही, बघतेच मी कोण तेजप्रताप यांना हात लावते. आताच्या आता या पोलिसाची वर्दी नाही उतरवले तर माझं नाव नाही. महिला आयोगाचे अधिकारी सुद्धा पुढे येऊन माईंना गप्प बसायला सांगते. याचाच अर्थ आपल्याला जी माहिती मिळालेली आहे ती खरीच आहे. इथे सगळा आंधळा कारभार सुरू आहे. पोलीस पुढे जाऊ लागतात, पण माई साहेब त्यांना थांबवत त्या पक्षश्रेष्ठींकडे जातात आणि म्हणू लागतात, दादा बघा, माझ्या मुलावरती हे खोटे आरोप होत आहे, तुम्ही आत्ताच्या आता त्या पोलिसाला थांबवा, त्याची वर्दी उतरवा. पण पक्षश्रेष्ठी बाजू पलटतात आणि माईंना म्हणू लागतात, हे बघा माही, हे प्रकरण आता तुमचं वैयक्तिक आहे, यामध्ये आपला पक्ष तुमची काही एक मदत करू शकत नाही. जर एखाद्या मुलीचं अपहरण होत आहे, तिच्यावरती जबरदस्ती विवाह होत असेल तर मग मात्र आम्ही कसल्याही पद्धतीची तुम्हाला साथ देऊ शकत नाही. आता माईंना धक्का बसतो आणि त्या म्हणतात, दादा तुम्ही सुद्धा माझी बाजू घेणार नाही का? हरकत नाही, पण माझ्या मुलाला मी अटक होऊ देणार नाही. आता तर माई पदर खोचतात, बांगड्या मागे सरकवतात आणि थेटच त्या पोलिसांना भिडतात. तुझ्यात हिंमत असेल तर माझ्या मुलाला अटक करा. अरे पोरांनो, काय बघता रे, तुमच्या तेजप्रतापला हा अटक करून घेऊन चाललेला आहे. आता सगळी मुलं पोलिसांच्या अंगावर धावून जातात. तसे पोलीस पिस्तूल काढतात आणि सगळ्यांवर ताणतात. तेव्हा माई त्या पोलिसाच्या हातातले रिव्हॉल्वर स्वतःच्या कपाळावरती लावत स्वतःचा रुद्र अवतार धारण करत म्हणू लागतात, तुला गोळी झाडायची ना झाड, परंतु ही ते माझ्या माथ्यावरती झालं. अरे तेळ्या करायला सुद्धा हिंमत लागते. तेवढ्या तेजा तेथे येतो आणि पोलिसांना म्हणू लागतो, थांबा, हे काय सर्व सुरू आहे? माईंनी हा विवाह सोहळ्याचा घाट घालण्याकरता खूप कष्ट घेतलेले आहे, खूप परिश्रम घेतलेले आहे आणि माझ्यामुळे हे असं काही होऊ देऊ नका. इथे सर्व जोडप्यांच्या डोळ्यामध्ये लग्न करण्याचं स्वप्न आहे आणि आता तुम्ही ते तोडू नका. माई साहेब, तुम्ही मध्ये येऊ नका, तुम्हाला माझी शपथ आहे, हा विवाह सोहळा पार पडला पाहिजे. पोलिसांना मला अटक करायची आहे ना, काहीच हरकत नाही, मी अटक व्हायला तयार आहे, असे म्हणत आता तेजा हात जोडून पोलिसांना रिक्वेस्ट करत असतो की त्यांनी हा विवाह सोहळा थांबवायचा नाही. जालिंदर पुढे येतो आणि म्हणतो, तेजा प्रताप यांना जर अटक झाली तर इथे कोणत्याही जोडप्याचं लग्न होणार नाही आणि याचं खापर फक्त या पोलिसांवर असणार आहे. तुम्ही जर या तेज प्रतापला घेऊन गेला तर इथे कोणत्याही मुलाचं आणि मुलीचं लग्न होणार नाही. आता मात्र तेजा जालिंदर मामालाही थांबवतो. मामा नाही, माईंनी खूप मेहनतीने हा विवाह सोहळ्याचा घाट घातलेला आहे आणि सगळ्यांच्या डोळ्यातला हा स्वप्नांचा चुराडा मी असा होऊ देणार नाही. तुम्हाला माहित आहे ना, माईंचा शब्द माझ्यासाठी फार महत्वाचा आहे आणि माईंचा शब्द हा फायनल आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही मला अटक करून घेऊन जा. माई तुम्ही काहीही करणार नाही, मी तुम्हाला शपथ घातलेली आहे. आता मात्र माईंचेही हात बांधले जातात, कारण तेजाने माईंना त्याची शपथ घातलेली असते, त्यामुळे माई काहीही करू शकत नसतात. तेजप्रतापला अटक होणार असते. इन्स्पेक्टर हवालदारांना सांगतात. हवालदार तेजाच्या हातात हतकडी घालतात आणि त्याला घेऊन जात असतात. वैदेही हे सगळं बघत असते, तिलाही खूप मोठा धक्का बसलेला असतो.
हे खरं असतं की वैदेही लग्नाला जबरदस्ती उभी राहिलेली असते, परंतु त्यामागे तिच्या फॅमिलीचेच कारण असतात. आता तिला आठवतं की स्नेहलचे सासरे म्हणालेले असतात, जर भर मांडवात काही गडबड झाली तर तेव्हाच मी माझ्या मुलाला तेथून घेऊन निघून जाईल, ते लग्न मोडतील. त्यात स्नेहल रडत असते, बाबांनी स्वतःचा जीव देण्याची धमकी दिलेली असते. या सगळ्या गोष्टी तिच्या डोक्यात फिरू लागतात. काहीही करून तेजप्रतापबरोबर आपलं लग्न व्हायला पाहिजे, नाहीतर होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागणार नाही याची भीती आता तिला वाटू लागलेली असते. इन्स्पेक्टर तेजप्रताप याला घेऊन जात असतानाच वैदेहीला या सगळ्या गोष्टी डोक्यात फिरत असतात. तर येणाऱ्या आजच्या भागाच्या प्रोमोत आपल्याला असं दिसतं की वैदेही तेजाला घेऊन जात असताना इन्स्पेक्टरांना थांबविते आणि आता सगळ्यांसमोर ती प्रेमाची कबुली देते. थांबा, हे लग्न कोणत्याही प्रकारच्या जबरदस्तीने होत नाहीये, माझ्यावर कसलीही जबरदस्ती झालेली नाही, माझं तेज प्रतापवरती प्रेम आहे आणि त्याचं सुद्धा माझ्यावरती प्रेम आहे, अशी ती कबुली सगळ्यांसमवेत देते आणि तेजा भलताच खुश होतो. तेजाचा विश्वास बसलेला असतो की वैदेही स्वतःहून या लग्नाला तयार झालेली आहे, परंतु वैदेही दुसऱ्याच कारणामुळे हे खोटं बोलत असते. आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे आणि मी स्वखुशीने या लग्नाला तयार झालेली आहे असे म्हणत तेजा आणि वैदेहीचा विवाह निर्विघ्न पार पडतो आणि तेजा तेव्हा शपथ घेतो की तू माझ्याशी कितीही द्वेष करत असली तरी मी प्रेमाने याचा स्वीकार करेल. आता वैदेहीचं हे सत्य तेजाला कधी कळेल पाहणे इंटरेस्टिंग असेल. मालिकेचे अपडेट करता Malika report ला सबस्क्राईब करा. Thank you.